नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे वैभव सूर्यवंशी आणि भारताचे राजकारण. मित्रहो, सध्या IPL क्रिकेटचे सामने चालू आहेत, इंडियन प्रीमियर लीग. काही दिवसापूर्वी राजस्थान रॉयल आणि गुजरात टायटन्स यांच्यातला सामना अतिशय गाजला, कारण वैभव सूर्यवंशी नावाच्या पोर 14, ज्याला अजून मिसरूडही फुटलेलं नाही, अशा क्रिकेटरनं इतिहास घडवला. हा वैभव सूर्यवंशी 14 वर्ष आणि 32 दिवसाचा आहे. म्हणजे 5-6 दिवसापूर्वी त्यांनी जेव्हा इतिहास घडवला तेव्हा त्याचं हे वय होतं. तो 3च IPL सामने आत्तापर्यंत खेळलाय. पहिल्याच सामन्यात त्यांनी पहिल्या चेंडूवर षटकार लगावला. मग तिसरा जो सामना झाला गुजरात टायटन्स विरुद्ध, त्यात त्यांनी 17 चेंडूत 50 धावा केल्या, 35 चेंडूत 100 धावा केल्या आणि सर्वात कमी चेंडूत शतक झळकावणारा तो पहिला भारतीय ठरला IPL मधला. याच्या आधी दुसऱ्या एका खेळाडूनं यापेक्षा कमी धावात शतक झळकावलेलं आहे. तर हा गाजतोय वैभव सूर्यवंशी. त्याच्या आई वडिलांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्याची त्याला जाणीव आहे, त्याचा तो वारंवार उल्लेख करतोय. आत्ता तो राहुल द्रविडचं त्याच्याकडे बारीक लक्ष आहे. वैभव सूर्यवंशीच्या खेळाचं वैशिष्ट्य काय आहे? तर परवा त्यांनी 100 काढल्या, त्यात 11 षटकार आहेत. एका सामन्यात एवढे षटकार हा देखील एक विक्रम आहे. तर त्याच्या खेळाचं वैशिष्ट्य काय आहे? एवढ्या लहान वयात सुद्धा त्याच्यावर समोर गोलंदाज कोण आहे याचं कसलंही दडपण नसतं. तो विचारच करत नाही गोलंदाजाचा. आता हे 11 षटकार त्यांनी मारले ते सगळे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गोलंदाज आहेत. तो म्हणतो, मी केवळ चेंडूकडे बघतो, मी चेंडूचा विचार करतो. चेंडूला वेग किती आहे, तो टप्प्यावर पडल्यानंतर कोणत्या दिशेनं जाणार आहे आणि जर त्याला ठोकायचा असेल तर न ठोकल्यानं क्रिकेट या खेळाशी प्रतारणा होईल असं मला वाटतं. त्याची जागा त्याला दाखवायलाच पाहिजे. माझ्यावर कसलंही दडपण नसतं. ते खूप सूचक, खूप प्रेरक, खूप दिशादर्शक असं त्याचं वाक्य आहे. आता वैभव सूर्यवंशी तो याच पद्धतीनं खेळला तर आणखीन 1-2 वर्षामध्ये कसोटी क्रिकेट सुद्धा खेळू शकेल. पण आपल्याकडे लवकर प्रसिद्धीच्या मोहाला किंवा आणखीन काही दुसऱ्या दुष्ट प्रवृत्ती आहेत त्यांच्या आहारी गेल्यानंतर तरुणांचं जे चारित्र्य असतं ते बिघडू शकतं. वैभव सूर्यवंशीला अतिशय उज्ज्वल आणि त्याच्या निमित्तानं भारतीय क्रिकेटला अतिशय उज्ज्वल भविष्यकाळ मिळावा म्हणून आपण सगळे प्रार्थना करूया आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या दृष्टीनं त्याला सहकार्य सुद्धा केलं पाहिजे. पण प्रत्येक प्रश्नावरून, प्रत्येक उदाहरणावरून आपण काहीतरी शिकायचं असतं, कारण आपलं स्वतःचं जीवन हे आपल्या राष्ट्रजीवनाशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे वैभव सूर्यवंशीचं जे वैशिष्ट्य आहे की त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं समोर गोलंदाज कोण आहे काही दडपण नसतं. तो चेंडू, तो क्षण महत्वाचा आहे, वर्तमान परिस्थिती महत्वाची आहे आणि ती कशी येणार आहे समोर तर त्याला भिडलं पाहिजे आणि भिडायचं ते पूर्ण आत्मविश्वासानं की जर याच्यावर षटकार मारायचा असेल तर मी षटकारच मारीन, मी घाबरणार नाही. ही वृत्ती पाहिजे प्रत्येक नागरिकामध्ये. तशी वृत्ती नेत्यांनी जोपासायची असते अनुयायांमध्ये. आपण एकदा आपल्या राष्ट्रीय स्वातंत्र्य, आपला स्वातंत्र्य संग्राम त्याकडे आपण दृष्टी वळवूया की आपण खरोखर आपलं कसा प्रवास आपला झाला. आपल्या नेत्यांवर प्रचंड शत्रूचं दडपण होतं, ब्रिटिशांचं होतं आणि मुस्लिम लीगचं सुद्धा होतं. आपण शत्रू कोण आहे आपला हे आपल्याला शेवटपर्यंत कळलं नाही. आपण गोलंदाजाचा म्हणजे करायला पाहिजे तसा अभ्यासू वृत्तीनं आपण विचार केला नाही, आपण खोलात गेलोच नाही.
1888 मध्ये डॉक्टर सर सय्यद अहमद यांनी हिंदू आणि मुसलमान ही दोन स्वतंत्र आणि युद्धमान राष्ट्र आहेत असं सांगितलं. पण आपण आजपर्यंत पाकिस्तानी प्रवृत्तीला, मुसलमानांच्या प्रवृत्तीला, धर्मांधतेला शत्रू मानलेलं नाही. आपल्याला चेंडू त्यांनी कसे ते टाकतात हे कळलंच नाही. आपल्याला जिना आणि मुस्लिम लीगचं राजकारण शेवटपर्यंत कळलं नाही आणि त्यांना आपण शत्रू मानलेलं नाही. पहा आपलं क्रिकेट कसं चाललं होतं. आपण सावरकरांना, हिंदू महासभेला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शत्रू मानलं. आपल्याला जिनानी, ब्रिटिशांनी टाकलेला एकही चेंडू समर्थपणे खेळता आला नाही. जिथे षटकार मारायचा तिथे आपण एक धाव काढली, जिथे चौकार मारायचा तिथे पण आपण काढली तर काढली एक धाव. कशामुळे हे असं झालं? सावरकर असं म्हणाले होते, "O Hindus, you have lost a political eye." 1200 वर्ष पारतंत्र्यात राहिल्यामुळे राजकीय हित कशात आहे हे तुम्हाला कळतच नाहीये. जसं त्या वैभव सूर्यवंशीला षटकारच दिसतो, चौकारच दिसतो, चेंडू त्या लायकीचा असेल तर तसंच मारलं पाहिजे. तसं आपलं होत नाही. आपलं राजकीय हित कशात आहे? आपण मुळात आध्यात्मिक प्रवृत्तीचे आहोत, त्यामुळे आपण गोंधळ घालतो पुष्कळ आणि आपल्या मनातली शत्रुत्वाची भावना लुप्त होते. आपण सगळ्यांना स्वातंत्र्य देतो, सगळे चांगले आहेत अशा भूमिकेत आपण शिरतो. अशा वेळेला ब्रिटिश आणि मुस्लिम प्रवृत्ती हे दोन शत्रू आपल्यासमोर आपल्या स्वातंत्र्य गिळंकृत करण्यासाठी उभे ठाकले असताना ते कसे डावपेच लढवता आहेत. आपण भारताची फाळणी करायची ठरल्यानंतर कोणता भाग पाकिस्तानात, कोणता भाग भारतात ठेवायचा हे देखील काम ब्रिटिशांनी अशा एका अधिकाऱ्याकडे सोपवलं ज्याला भारत माहीत नव्हता, भारताची भौगोलिक परिस्थिती माहीत नव्हती, तरी आपण ते मान्य केलं. आपला शेवटच्या 6 वर्षातला काँग्रेसचा अध्यक्ष मौलाना अबुल कलाम आझाद होते. ते हिंदूंच्या वतीनं बोलायचे आणि नंतर मग हळूच गुप्तपणे ब्रिटिश गव्हर्नर जनरलला जाऊन मुसलमानांची बाजू मांडायचे. आपल्याला कळलंच नाही आपला शत्रू कोण, आपला मित्र कोण, कोण कसा चेंडू टाकतोय आणि आपल्या भराभर विकेट्स गेल्या. शेवटी आपण ती मॅच हरलो, तो सामना आपण हरलो. आपल्याला अखंड भारत काही मुक्त करता आला नाही. कसं आहे पहा की सावरकरांनी मुसलमानांशी कशा प्रकारे भिडावं, त्यांना कसं उत्तर द्यावं याचं सांगितलं होतं. सावरकरांचं वाक्य असं आहे, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोधाल तर तुमचा विरोध उच्छेदून हिंदू एकट्याच्या बळावर भारताला स्वतंत्र करू शकतात आणि भारताचं भवितव्य उज्ज्वल करू शकतात, तेवढी धमक त्यांच्यात आहे. अशी भाषा मुसलमानांना कळते असं सावरकरांनी सांगितलं होतं. गांधींची भाषा याच्या अगदी उलट होती. हिंदू मुस्लिम ऐक्या वाचून स्वराज्याला अर्थ नाही आणि असं स्वराज्य मला नकोय. हिंदू मुस्लिम ऐक्य प्राथम्य क्रमांक 1, अहिंसा प्राथम्य क्रमांक 2 आणि स्वातंत्र्य प्राथम्य क्रमांक 3. त्याचा लाभ मुसलमानांनी घेतला नसता तर ते मूर्ख ठरले असते. त्यांनी या गोष्टीचा लाभ घेतला काँग्रेसच्या धोरणाचा, की आमच्या वाचून तुमचं अडणार आहे ना, मग आम्ही सांगतो ती किंमत मोजा. प्रत्येक वेळेला ते किंमत अशी वाजवून घ्यायचे आणि शेवटी त्यांनी फाळणी वाजवून घेतली. त्यासाठी यादवी युद्ध नाही झालं, काँग्रेसला ठराव करून पाकिस्तान द्यावा लागला. तीच परिस्थिती आत्ता आहे. थोडक्यात आपण समजून घेतलं पाहिजे की दडपण येऊ देता कामा नये परिस्थितीचं, कारण आपल्यालाही बुद्धिमत्ता आहे, आपल्यालाही कल्पना आहे, आपल्यालाही योजना आहे, आपल्यालाही मार्ग काढता येतो. आपल्याकडे नेतृत्व काही कमी नाही आहे, कोणत्याही विषयात मार्ग काढता येतो. आता आपल्याला एकच धडा लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे आपण जे काही करतो आहोत ते भारतातले मुसलमान त्यांना सुधारण्याच्या दृष्टीनं करतो आहोत, हा भ्रम काढून टाका. आपल्याला हिंदूंना सुधारायचंय, हिंदूंना राजकीय हिताविषयी जागरूक करायचंय. हिंदू सुधारले की मुसलमान आपोआप सुधारतात. त्यांनाही पोट आहे, त्यांनाही जीवन आहे, त्यांनाही अस्तित्व आहे आणि त्यांना भारतात राहायचंय. आणि हिंदू सर्व अर्थानं त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ, बलवान आणि अधिक प्रखर आहेत. फक्त ती जाणीव अजून हिंदूंमध्ये निर्माण झाली नाही.
त्यामुळे त्यांच्याकडे नकारात्मकता आहे. मुसलमान सुधारणार नाही तो. अहो, पण त्यांना सुधारायचं तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्ही स्वतःला सुधारा की ते सुधारतील. त्या वैभव सूर्यवंशी हा 14 वर्षाचा मुलगा तुम्हाला सांगून गेलाय. अशी उदाहरणं आपल्याकडे घडलेत. ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा ज्ञानेश्वरी किती वर्षाचा होता? 20च्या आतच होता ना. सावरकरांनी 10, 11, 12व्या वर्षी एक लेख एका साप्ताहिकाकडे पाठवला, नाशिकच्या किंवा कुठल्या तरी, त्यांनी तो अग्रलेख म्हणून छापला. 2 दिवसापूर्वी पहिल्या बाजीरावाची पुण्यतिथी झाली. पहिला बाजीराव 20व्या वर्षी पंतप्रधान झाला आणि 40व्या वर्षी प्राणोत्क्रमण झालं त्याचं. तो एकही लढाई हरला नाही. असे विक्रम आपल्याकडे झाले. याचं कारण या लोकांना आपलं लक्ष काय आहे हे बरोबर गवसलं होतं. जसं अर्जुनाला तो डोळा दिसत होता, बाकी काही दिसत नव्हतं, माशाचा डोळा दिसत होता. तसं वैभव सूर्यवंशीला षटकार दिसतो, चौकार दिसतो, तो बरोबर चेंडू दिसतो. तो चेंडू कोण टाकतोय याचा तो विचार करत नाही. तसं आपण वर्तमान काळ डोळ्यासमोर ठेवून काय प्रश्न आहे आणि तो कसा सोडवायचा एवढाच विचार केला पाहिजे. आपण त्या परिस्थितीचं दडपण मनावर येऊ देता कामा नये. आत्ता आपल्या मनावर दडपण आहे, ते दडपण आपण हळूहळू बाजूला करायचंय. क्रिकेटमधून पण शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत. गावस्करच्या खेळापासून भरपूर शिकता येण्यासारखे आहे, तेंडुलकरच्या खेळापासून भरपूर शिकता येण्यासारखं आहे. आपण जागरूक राहायला पाहिजे, एवढंच मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.